प्रजासत्ताक दिनानिमित्त मतिमंद विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचे वाटप करण्यात आले. वंचितचे युवा नेते तथा सामाजिक कार्यकर्ते विजय चौधरी यांच्या वतीने सांगवी गोपाळनगर येथील निवासी मतिमंद शाळेत स्तुत्य उपक्रम राबवण्यात आला. चौधरी यांच्या वतीने दरवर्षी हा उपक्रम राबवला जातो. त्यांच्या या उपक्रमाचे सर्वत्र कौतुक होत आहे. यावेळी शाळेचे शिक्षक उपस्थित होते.
आपल्या सांगवी विभागातील सामाजिक कार्यकर्ते, आमचे मित्र तथा भावी नगरसेवक विजय भाऊ चौधरी यांच्या हस्ते वही, पेन व चॉकलेट वाटप करण्यात आले. दरवर्षीप्रमाणे या वर्षी विजय विजयदादा चौधरी यांनी कार्यक्रम घेतलेला आहे.
शाळेच्या प्रांगणामध्ये ध्वजारोहणाचा कार्यक्रम पार पडला. त्या कार्यक्रम का ध्वजारोहणाच्या कार्यक्रमाला आमच्या सांगवी प्रभागाचे धडाडीचे कार्यकर्ते विजूभाऊ चौधरी यांनी पण त्यांचा वेळातला वेळ काढून आम्हाला आमच्या कार्यक्रमात उप उपस्थित राहिले. त्या एक वाढदिवस असो, कोणती पुण्यतिथी असो, काही असो, त्यावेळेस आम्हाला विद्यार्थ्याला खाऊ वाटप करतात, वही, पेन, त्याला शैक्षणिक जे साहित्य लागतात ते देतात. त्याबद्दल आम्ही विजूभाऊ चौधरीचे खूप खूप आभारी आहोत.
सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिनानिमित्त आज प्रभाग क्रमांक तीनमध्ये दरवर्षीच आपण काय ना काय कार्यक्रम राबवत असतो, पण अर्जुन मतिमंद हायस्कूल अशी आहे की ते विद्यार्थी म्हणजे वाट बघतात दरवेळेस आणि वर्षातून कमीत कमी पाच सहा वेळेस आपण ह्या कार्यक्रमात कार्यामध्ये आपण यांना काय देऊ शकतो यानिमित्तच आपण विद्यार्थ्यांना आज शालेय साहित्याचा वाटपाचा कार्यक्रम आयोजित केला आहे. प्रत्येक विद्यार्थ्यासाठी आपण जे गोरगरीब असतील कोणत्याही विद्यार्थ्यांना आपण शालेय साहित्य वाटप करत असतो, पण हे आज एवढ्या लांबून आईवडील यांना इथं सोडतात. सर्व यांचं पोलन पाषण सगळं सर्व विद्यार्थ्याचं शिक्षक वर्ग मुख्याध्यापक हे करतात, आईवडिलाच्या पलीकडे हे सेवा करतात आणि आमच्यासारख्याला सेवकाला अशी संधी भेटते, त्यासाठी आम्ही बी आज प्रजासत्ताक दिनानिमित्त सर्व शालेय साहित्य वाटप आज सर्व विद्यार्थ्यांना करण्यात आलं.
दोन मिनिट थांबा तुम्ही जरासा. डिस्टर्ब झाला तुमच्या.
नाही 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 सर या.
राठोड सर या ना. या ना.